कुंभ राशी, आजपासून तुमची उलटी गिनती सुरू. मार्च महिन्यात शेवट जाता जाता खूप मोठे संकट. एकाच वेळी तीन मोठी संकटे येतील, त्यामुळे या मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सावध राहा. आजपासून तुमची उलटी गिनती सुरू होईल आणि एकाच वेळी तीन मोठी संकटे येतील, तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन पहा. यामध्ये आम्ही तुम्हाला काही उपाय सांगणार आहोत. कुंभ राशीचे जातक, तुमच्यावर महादेवाचा आशीर्वाद असो, कारण येणाऱ्या काळात तुम्हाला अशा काही प्रसंगांना सामोरे जावे लागेल ज्यामुळे तुमच्या जीवनात काही संकटे येतील. सावधानगी जरी वाढली तरी तुमची एक छोटीशी चूक तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुमच्या ग्रहराशीवर, तुमच्या वृत्तीवर आणि ज्योतिषाच्या परिणामांवर थोडा विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठी आहे हे थोडेसे जड असू शकते. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करू नका. राग येणे, कोणाला तरी रिकाम्या हाताने दारातून पाठवणे अशी कोणतीही चूक करू नका. खरं तर पुढील 24 तासात तुमच्या लक्षात येईल की ग्रहांची हालचाल यात बदल होणार आहे. तुमच्या जीवनात काही गडबड होऊ शकते, जेणेकरून तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून रागावर निघून जाऊ नये. महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. आयुष्यात काय घडणार आहे याबद्दल संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. हे भगवंतांची प्रार्थना करणे हा मानवी स्वभाव आहे आणि भगवंताच्या कृपेने जेव्हा सुख मिळते तेव्हा मनुष्य भगवंताचे स्मरण विसरतो, परंतु आपल्या आनंदाच्या दिवसात हे अजिबात करू नका. जरी तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी असेल तरीही त्यांनी तुम्हाला दिलेल्या भरपूर आनंदासाठी त्याचे आभार माना. तुमच्या सवयी बदलण्यासोबतच तुम्हाला थोडी सावधानगिरी बाळगण्याची गरज आहे, कारण तुमच्या आजूबाजूला असे काही लोक फिरतात जे तुमच्या कुटुंबात वादविवाद निर्माण करतात आणि त्यांच्यातील गोडवा कमी करतात. त्यामुळे बोलणे तुमच्या घरातील लोकांना एकमेकांविरुद्ध भडकवू शकते. त्यामुळे तुमच्या घरातील नातेसंबंध कमकुवत होऊ शकतात. अशा लोकांना तुमच्या घरी येण्यापासून रोखण्यासाठी तुम्हाला लक्ष द्यावे लागेल. यामुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाचे कल्याण देखील करू शकता. या गोष्टी कोणत्याही बाहेरच्या व्यक्तीला सांगू नका किंवा त्यांच्याकडून सल्ला घेऊ नका, मग ते मार्केटिंग व्यवसाय असो किंवा कोणत्याही मालमत्तेच्या संदर्भात असेल. कामा करताना थोडी काळजी घ्या. गुंतवणूक करा फक्त विचार केल्यानंतर. ही वेळ तुमच्यासाठी पैसे वाचवण्याची आहे. जर तुम्ही विद्यार्थी असाल तर अशावेळी तुम्ही इकडे तिकडे फिरणे टाळा आणि तुमच्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करा, कारण केवळ मेहनतीमुळेच तुम्ही केलेल्या कामात तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीची तयारी केली आणि मेहनत केली तर तुम्हाला यश नक्कीच मिळेल. तुम्हाला तुमच्या रागावर थोडेसे नियंत्रण ठेवावे लागेल. पती पत्नींचे संबंध खराब होऊ शकतात. कोणत्याही व्यक्तींच्या जीवनात कोणतीही मोठी समस्या आली की तो प्रथम देवाला दोष देऊ लागतो की देवा, आम्ही तुझी खूप पूजा केली, तुझे नामस्मरण केले, परंतु तू माझ्यासोबत असे का केलेस?
परंतु कदाचित माणूस हे विसरतो की एखाद्याच्या कृतीचे फळ मिळते म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुकांचे परिणाम आहेत की आजपासून तुम्हाला त्रास होत आहे. तुमच्या आयुष्यात अजून काही घटना घडत आहेत म्हणून सर्वप्रथम देवाला दोष देणे थांबवा. स्वतःला दोष देऊन बघा, गेल्या काही दिवसात तुम्ही काही चुका केल्या आहेत, असे कोणते कारण होते ज्याने तुम्हाला एवढा त्रास सहन करावा लागत आहे? तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्यांसाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात हे आवश्यक नाही, कारण कधी कधी एखादी व्यक्ती कळत नकळत वाईट गोष्ट देखील करते. येणाऱ्या काळात महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची आपत्ती येऊ नये. कधी कधी रागाच्या भरात तुम्ही दुसऱ्यांशी वाईट वागता किंवा एखाद्याला नुकसान पोहोचवता, त्याचा परिणाम तुमच्या जीवनावर त्यांच्या रूपात दिसून येतो. कोणत्याही कारणांशिवाय कोणाला शिवीगाळ करू नका. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत चांगले वागण्याची सवय लावा. तुम्ही योग ध्यानाची मदत घेऊ शकता. जर तुम्ही या गोष्टी तुमच्या दैनंदिन जीवनात समाविष्ट केल्या तर तुमच्या वागण्यात आश्चर्यकारक बदल होईल. तुमचे मन शांत राहील, तणाव दूर होईल, तुम्ही सक्षम व्हाल. कुटुंबासोबत आनंदात आणि शांततेत वेळ घालवू शकाल, कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीचे मन शांत आणि आनंदी असते तेव्हा तुम्ही केलेल्या कोणत्याही कामात सकारात्मकता दिसून येते. त्याचबरोबर कुठेही जा तसेच आपल्या मुलांबरोबर बोला व त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐका. तुमच्या लक्षात येईल की तुमच्या या छोट्याशा प्रयत्नात तुमचे कुटुंब आणि मुले तुमच्याजवळ येतील, त्यांना तुमचे संरक्षण मिळाले आणि तुमच्या जीवनात सर्व समस्या घालवण्यासाठीच तुम्ही जागी राहा. त्यासाठी तुम्ही रोज सकाळी उठून सूर्याला जल अर्पण करा. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर तिथेही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 21 वेळा जप करा किंवा मंत्र म्हणा. सर्व प्रकारच्या ग्रहांचे अडथळे संपतील. तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल, ज्यामुळे तुमच्या घरात सुख आणि समृद्धी येईल. कुंभ राशींचे जातकांनो, वरील गोष्टींवर तुम्ही मनापासून बदल केला तर आजपासून तुमची चांगली वेळ सुरू होईल. यामुळे तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. म्हणून सावधगिरी बाळगली नाही तर तुमची एक छोटीशी चूक तुमचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. जर तुमचा ग्रह राशीवर, तुमच्या ग्रह ज्योतिषाच्या परिणामावर थोडासा विश्वास असेल तर तुमची येणारी वेळ तुमच्यासाठी थोडी भारी असू शकते. त्यामुळे जाणून बुजून कोणाचा अपमान करणे, कोणावरती राग काढणे, कोणाला मोकळ्या हातून बाहेर पाठवणे. तुमच्या लक्षात येईल की ग्रहांच्या हालचालीत बदल होणार आहे, त्यामुळे तुमच्यात जीवनात काही गडबड होऊ शकते, जेणेकरून तुमच्या जीवनात येणारा आनंद तुमच्यापासून दूर निघून जाऊ नये म्हणून महादेवाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. तर मित्रांनो, वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.